वातावरण एकदम मस्त असा, आज ऊन पडलेला असा एकदम निखळ. आणि भाडा असा तर आमच्याच गावात मधल्या वाडीत असा. जाऊया पटापट यांका सोडूया. आणि बऱ्याच जणांका वाटतं की आता चेंज झालं, तर असा काय नाही हा. आणि चेंज हो काय मोठा वेगळा करूक नाही हो. या दोनच रूमचा काम झालेला आहे फक्त. तर आणि आपलेच लोक असं जे कमेंट करतात निगेटिव्ह, त्यांका वाटतं की काहीतरी मानसिक संतुलन आमचा बिघडताला. कसे काय म्हणजे welcome back to our new blog. मंडळी आज दुपारचे 2 मुकट वजन गेलेले असत, पण अजून काय आमचं जेवण जाऊक नाही हा. कारण आई आणि आत्ता कुडावर नाही गेलेले असत, बाकीचा थोडासा झाला. पण महत्वाची गोष्ट म्हणजे जसं की आम्ही कोकणात राहतो तर मासे आणि या होयाच नाही तर काय जमाचा नाही. आणि बऱ्याच जणांचं असतं की भाकरी चपाती कशाक नसतं, तर आमका कढी आणि भात खाऊची जास्त सवय असा, तर त्याच्यामुळे ती सवय पुढे पुढे कंटिन्यू झाली आणि आता आमटी आणि भातच खातो जास्त असा. तर आज आई
हे बघा चपात्या भाजले तशाच खाऊ नाही.
चपाती तशीच, चपाती सकाळी आईन केलेल्या पण ते चपाती काय ह्या नाही. तर आई आज मासे कसले घेऊन गेले तुमका दाखवते.
बांगडे बघा कसले गावाले भारीच.
हे बघा कसले बांगड्याची साईज बघा केवढी मोठी असं आणि कसे आहेत बांगड्या, हे ताजे तर असं दिसतातच.
आज 100चे 6 दे होते.
100चे 100चे 6.
6 मस्तच होते.
आणि चतुर्थीच्या आधी किती होते?
चतुर्थी आत्ता त्या दिवशी 11 दिवसाचे गणपती गेल्यानंतर 100चे 3 होते.
100चे 3.
200 5 देत आणि एक लावून म्हणजे 6 करून देत. खूप आता बांगडे भरपूर येतात, म्हणजे आज तर होते मस्त बघा टरटरीत होते.
मग आज काय काय करतलं? फक्त भाजूच्यात काय कढी बनवचे काय करूचा?
नाही आता आता पुरते भाजी हा आणि मग रात्री कढी करूया.
ओके, आज भाजूची असत. आणि बाकी इकडे जेवण बाकी व्हेज असाच.
उशीर होतो नाही.
हे चपाती सकाळची, जे की चपाती जास्त करणं कोण खाणं होत नाही, जसं की आई आता बोला होती. तर आणि नाश्ता जास्त करणं असलं तर म्हणजे सुक आम्ही म्हणतो सुक्या खाव, तर बटर. आणि आपण आम्ही शनिवारचा तुमका माहीतच असतलं, जर डेली ब्लॉग बघत असाल तर कुडावरनं एक इकडे विक्री करू घेतात, त्यांच्याकडनं एकदाच घेऊन ठेवतो आठवड्याचा, परत नेक्स्ट टाइम गेले का परत देऊन जातात. आणि आम्ही जर नसलो तर त्यांना सांगितलेलं पिशवी व्यवस्थित गाठ मारायची आणि वरती अडकवून ठेवायचं, तसा करतात ते. मग पुढच्या टायमा गेले का पेमेंट घेतात. तर बाहेर ना बाकी जास्त खरेदी काय नाही, एवढाच मासे आणि काय चिकन मटन काय असतातच.
आता मस्त की भाजी आता उशीर झाला जेव.
पटापट रेडी कर. आई तर आता बनवतेली. तर तुमका एक गोष्ट दाखवते की आपल्याकडे जो मालवणी मसाला असा, तर माशासाठी बऱ्याच जणांचा असा होता की वेगळा मसाला असता फिश फ्रायसाठी, तर आपण जो विक्री करतो त्याच मसाल्यात तुमका हे फिश फ्राय करून दाखवतो आणि कशा प्रकारे दिसतात. बाकी आगळची पण आपण विक्री करू, तर तो पण तुमका लागताना दिसतो की आगळ जाड येता पातळ येता कसं येता दाखवूया तुमका. चला, सध्या तर आगळ अवेलेबल नाही, पण आम्ही आमच्यासाठी एक बॉटल ठेवून दिलेलो. तर बघूया आगळ.
मिळणार मिळणार.
हे बघा. आणि खूप जणांचो गैरसमज असतो की आगळ एकदम असं घट्ट जाड असतं, तर तसं नाही. आम्ही तर आता विक्री करतो तेव्हापासून आमका तर मिळाक नाही.
म्हणजे आणि आगळ असं कोणाच कळत, जेव्हा ती कोकमा आगळात घालतात तेव्हा तर तो जाड जाता.
अगोदर मिळत असत, पण हल्लीची रियालिटी सांगते.
नाही, इतकं जाड कसं असतं ना, नसतलच.
कोण कोण सांगते तेवढं जाड असतं जाड असतं, तो खरोखर असतं का काय माहिती.
नाही नाही, थोडं पातळ म्हणजे जाड पातळ म्हणजे काय, पाणी सारखं पातळ.
हा
आणि हो जाड म्हणजे समजा अशी बॉटल जर हलवली बघा तर त्या बाटल्याक रवा होयो तो जाड आगळ, आणि सगळा खाली उतारतो तो पातळ.
हा हा म्हणजे एकदम असं जाड नसतं.
नाही नाही, ग्रेव्ही टाईप नाही, मग त्याच्यात सोला मिक्सराक लावून घालूची लागते.
येस. आता याच्यात डायरेक्ट आपण मसाला टाकूचा.
असं झटपट असतं, कारण कसा येत घरात इलो लेट काय.
हे बघा, ह्यो नॅचरल मसाल्याचो कलर आहे बघा असो.
खरं म्हणजे थोडं ठेवल्यावर मीठ लागणार असतं, पण आता तितको टाइम नाही.
झटपट करूचा. हे बघा, आता बघू शकताय मसाला लागल्यानंतर कसं दिसता मासो. आई म्हणजे फिश फ्राय तर करतास, पण आपणाक जाऊचा असा आता भाड्याक भाडा असा. पप्पा आत्ताच गाडीवर नाही इलेले असत दमान, सकाळी जे गेले ते. तर आता हे मासे काय भाजताना आता बघूक मिळतील काय गॅरंटी कमी, कारण 2:30 वाजता भाडा होता आणि आता 2:15 झालेले असत. तर मी तोपर्यंत जाऊन येते, तोपर्यंत मासे रेडी जातले. पुढामध्ये जाऊन एक 20-25 मिनिटं लागतली. तर येऊया पटापट जाऊन. चला चला आई.
ठेवताना येत. चला
जाताना तू थोडंसं मुवमेंट आता घेऊन जाऊया. तेल तापला म्हणा. हो उडतात.
काय काय ना पाणी होतं थोडं, पाणी राहिलं.
पहिला तुम्ही बघितलं तर आई खाली बसान घरी, आणि तोच आनंद आईच्या चेहऱ्यावर तेव्हा पण होता आणि आता पण तसंच असा. आता जास्त असतात तेव्हापेक्षा.
आता काय होता, असं सगळी जागा वापरूक मिळतात, तेव्हा आमका काय जाय अडचण जाय.
आणि प्रत्येक गोष्टी एक तर काहीतरी बरं हवे असेल तर उठाचा लागा असा होय.
हा, खाली अशी फळी मारलेली होती आणि हडे सगळं म्हणजे सामान खाली ठेवलेलं.
हा,
आता तसं नाही.
आता लगेच मिळतं हातात.
हा, आता लगेच मिळतं, एका जागेवर सगळं राहतं.
हे मसाला फ्राय असत, रवा फ्राय माका आवडत नाही.
ते पिठातले आवडतात.
चला आपली तयारी तर झाली. रिक्षाची चावी. पप्पा सुटे पैसे कडे.
पप्पा सेल आणलाय.
हा, घड्याळाची म्हणजे आमच्या सेल डीम झाली, घड्याळ मागे मागे राहावं लागला आमच्यापेक्षा. ते ऑर्डरचा काम बघता आणि आमचे साहेब बसलेले आहेत.
रामगड खडे येला
रामगड कणकवलीच्या तडे.
थडेची एक सबस्क्रायबर गावलेले.
आजचं वातावरण एकदम मस्त असा, आज ऊन पडलेलं असा एकदम निखळ. आणि भाड्या असा तर आमच्याच गावात मधल्या वाडीत असा. जाऊया पटापट यांका सोडूया घराकडे, जेवक परत वाट बघतली. हो चलो घराकडे. घराकडे येईपर्यंत टाइम बघा, 3 वाजून 7 मिनिटं झालेली असत. झाली ना तयारी?
झालं.
काय झाला?
टोमॅटो आणि काकडी.
हा म्हणजे आज आमटी अशी असा, आमटी आज चण्याची, हा चण्याची आमटी आहे आज.
बघ आता आपण कांदा.
म्हणजे अजून एक युनिक डिश काहीतरी बनवलेली आहे. काय आई?
फोडणीचं दही केलं ना, दिव्याची आधी आयडिया.
फोडणीचा दही. दिव्यान काय केलं ना, फोडणी दिलेलं दही तुमका माहिती आहे असत, पण हे असं दिसता. टेस्ट त्याची कशी आहे काय माहिती नाही.
युट्यूबवरची डिश आहे, टेस्ट मस्त आहे.
युट्यूबवर बघले कधी आधी बघलेला का आज?
काय माहिती, मी पण मासे वेगळे केले.
अरे
सगळ्यांचाच बघा हे.
आपल्या मालवणी मसाल्यातले तो मसाला वापरून.
मच्छी कढी मसालो
हा नाही नाही, आपलं रोजचं.
म्हणजे भाजके मसाल्यात
हा हो. खोबरा न घालता केलंय.
दिसता तो भारी. हे बघा असा ताट रेडी झालेला आपला. इकडे आमटी, दही, भाजलेलो मासो, हे कोशिंबीर आणि इकडे या ही नवीन आईन आमटी केल्या ना ती माशाची. ताट भरलेला आज. जेवण वगैरे झालं मंडळी आणि आता आई आणि कुडाक गेलेले आहेत कामासाठी. आपण खालच्या घराकडे येलो कारण रील्स एडिटिंग वगैरे असतात, एडिटिंग आपण इकडेच करतो. व्हॉइस ओव्हर असतो तो आतल्या रूममध्ये बसून करतो. हे काय नॉर्मल गोष्टी असतात जे की माहीत असतं रे, फक्त नवीन सबस्क्रायबर असतात त्यांना माहिती नसतं, कारण सबस्क्रायबर आपले हळूहळू करून डेली वाढत असतात थोडे थोडे. आणि दिव्या आणि पण बाजूच्या काकांच्या घराकडे गेलेत. एक कुत्र्याचा पिल्लू आहे छोटा, तर कुत्र्याने त्याच्यावरती अटॅक केल्यान, तर जरा असं जखमी झाल्यासारखं झाला आणि जरा लहान असल्यामुळे जरा थरथरी काढल्यान, तर त्याका सोडूक गेले जस्ट आत्ताच. आता काय नाही, आता भेटूया थोड्या वेळानंतर. आता एडिटिंगचं काम वगैरे कंप्लीट करते कारण व्हिडिओ अपलोड करूचा असतो. तर भेटूया थोड्या नंतर, बाय बाय. चला मंडळी, बऱ्याच वेळानंतर भेटतो आणि आता डायरेक्ट पॅकिंगचाच काम स्टार्ट केलं, दररोजचं आपलं चालू असा. आणि जास्त कारण ऑर्डर आता परत एकदा मसाल्याक स्टार्ट झालेले असत. तर हे सगळे आता दिव्याची ऑर्डर काढी होते, सगळे कागद असत, हे ॲड्रेस असत सगळे याच्यावरती. आणि तो काय फोन काय चालूच असा. तर या सगळ्यात मेन काम असा. आणि डेली ब्लॉग तर कंटिन्यू येतच, तरी पण कमेंट असतात की डेली ब्लॉग फॅमिली ब्लॉग नसतात म्हणून. तर मी तर फॅमिलीचाच दाखवते जास्त, तरी पण बऱ्याच जणांना असं वाटतं की फॅमिली ब्लॉग नाही आहेत म्हणून. आणि बऱ्याच जणांना वाटतं की आता चेंज झालं, तर असा काय नाही. आणि चेंज हो काय मोठा वेगळा करूक नाही हो. या दोनच रूमचा काम झालेला आहे फक्त. तर आणि आपलेच लोक असं जे कमेंट करतात निगेटिव्ह, त्यांना वाटतं की काहीतरी मानसिक संतुलन आमचा बिघडताला, तर असं काय नाही. आता 3 वर्ष झाली, सगळ्यांका एकच असता कमेंट, माहिती तुम्ही वाचलात तर मी सगळ्यांका जे कोण निगेटिव्ह बोलते thank you so much लिहायचा आणि पुढे निघान जायचा. तर उगाच निगेटिव्ह कमेंट करून टाइम वेस्ट घालवू नको, कारण तुम्ही डेली बघताय असता माहीतच असा आमका. तर आता काय नाही, आता आई आणि येतरीच थोड्या वेळान आपण आपल्या कामावरती फोकस करूया आणि पटापट पॅकिंगचं काम उरकून घेऊया. आणि मंडळी पहिल्याच्या तुलनेत तुम्ही बघितलात तर हल्ली आम्ही पॅकिंग जरा लवकर करतो. पहिला 2-3 वाजत, तर पहिला माझी प्रमोशनची सारखी कंटिन्यू कामं चालू होती, त्याच्यानंतर अजून शूटिंग वगैरेची कामं असायची, मग त्याच्यामुळे सगळी गडबड व्हायची. तर सगळेच व्हिडिओ काही यूट्यूबवरती पोस्ट होणार नाही, इन्स्टावर होतात, फेसबुकवरती होतात, वेगवेगळे होतात. आणि फेसबुकचे सुद्धा आपले 2 पेज असत, त्याच्यानंतर एक प्रोफाईल असा, असे 3 असत टोटल वेगवेगळे. तर वेगवेगळ्यावरती वेगवेगळे व्हिडिओ टाकूचा प्रयत्न असता, पण सगळ्यावरती डेली टाकूक मिळणार नाही, तो एक विषय असा. तर आत्ता सध्या ता काम नाही आहे, सध्या ता काम कमी आहे, मग आमका इकडे फोकस करूक मिळता व्यवस्थित. आणि दिव्या पण सध्या आता जोरदार काम करता, त्याच्यामुळे आमका हलक्या पडता. माझं काही एडिटिंगचा असतात डेली, पण सगळे मिळून करतो, त्याच्यामुळे काय होणार नाही. आणि आता हे बघा, हे आजचे असत जे की स्टार्ट झाले आता पॅकिंग करू, आणि जास्त मसाल्याचे जसं की सांगते. तर पटापट पॅक करूया, तोपर्यंत आई आणि कुडावरनं अजून येऊ नाही, येतील थोड्या वेळानंतर. पॅकिंग चालू होतं पण मंडई लाईट गेलेली असं आता, आणि लाईट गेली तर काय करू शकणार नाही. आणि आई आणि पण येली,
चाय आणि लाडू, चाय आणि लाडू खाऊया.
आणि हे जे पुठ्ठे विकत मिळतात ते पुठ्ठे घेऊन, हे पण विकतच आहेत, पण हे कंपनी सांगून रेडी केलेले असतात ते आपण तेलाचे वगैरे बॉक्स असतात, आणि याच्यापेक्षा कडक येतात ते.
बेसनचे आणि रव्याचे लाडू आहेत.
चतुर्थीचे लाडू आहे ते रवले,
<laughs> या
बेसन लाडू, रवा लाडू आणि चाय.
करंजी पण वे.
करंजी नको आता,
सोनू तुका काय भया?
दिवाळी काय यंदा फराळ आई
दिवाळी माका वाटतं चतुर्थीचाच रवलाला दिवाळी टाकायचा आहे.
होय ना.
काहीतरी करू वया ना.
पॅकिंग पुरा केलं बघ,
करू वया करू वया म्हणतो आणि मग टाइमही पूर्ण नाही.
तेव्हाच काहीतरी जोर असतो, ते ऑर्डरिंग का जोर असतं आणि मग
तच मग करूचा सगळा राव. यंदा चतुर्थी आम्ही काहीच नाही करू.
येस. गेल्या वर्षी तरी पहिल्या वर्षी करंजे केलो दोन,
एकट्यान गेलोय मी. यंदा नाही करू. यंदा तीन तीन माणसं घरात होतो, पण तो बोलाकच टाइम सरना.
सगळी यंदा उतारल्यामुळे गोष्टी जास्त मारल्यानी.
<laughs> गोष्टीतच वेळ गेलो सगळं.
काय बाप्पा
कामा कमी आणि गोष्टी जास्ती.
चांगलं आहे.
काय सांगताय?
काम कमी गोष्टी जास्त आहे म्हणजे.
शिरो.
पप्पा कधी व्हिडिओत बोलले नाही, दोन दोन वाक्य बोलतात.
मधीत कधीतरी.
काम कमी सांगताय, काम कमी आणि बोलणं जास्त.
गरमी वाढली भयानक ना.
गरमी वाटली, पाऊस गेलो आता ना.
हा, थंडी पण नाही, थंडी लाग होईल होती आता.
आता पाऊस कमी, आता थंडी पडता रे.
दिवाळी पुढच्या महिन्यात आहे.
किती तारखेला?
किती तारखेक तरी. हा, मी मुंबई जातलय.
मुंबई फिरा आधीच आधीच ठरवलंय.
बघ
हम्म.
आम्ही बाई नाही हा?
मी एकटा जातलय काय?
तुका तरी बसवतलो.
पप्पा आणि आई मुंबई.
बाबूक घेऊन जा.
नवचा बाबल्या
जा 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 दोघं जा.
मुंबई गावचाक नाही ना काय.
एका कोणतरी वांगड गावला तर
फिरा मुंबई भाऊ.
हम्म.
वांगड गावला तर
जातले मी एका दिवसासाठी जातलय, पण जातलय.
वांगड गावला का तुका लागते यार.
म्हणजे आज दुपारचं जेवण तर एकदम भारीच होता. आज मासे होते भाजलेले बघितलात, आणि कढी होती. आईने वेगळी भाजको मसाला टाकून माशाची कढी केलेली. आणि आज रात्री काय असं तर रात्री सुद्धा तसंच भारी असा नॉनव्हेजच हा. जे काय आज
आज बिर्याणी आहे.
आज दिव्याची आवडती डिश असा चिकन बिर्याणी. त्यासाठी इकडे बघा चिकनचा काय मॅरिनेशन चालू असा, दही वगैरे लावून. ह्या काय ह्या वेगळ्या कशा रस्सो रस्सो वेगळो करूचा.
हम्म.
आणि हा बाकी राईससाठी पाणी चढवलेला. नंतर
ताट वाटप काढतो थोडा.
वाटप ह्याच्यासाठी रश्श्यासाठी पाणी का एकदम पातळ.
हो. हो.
बिर्याणी तुमच्यापैकी कोणाकोणाक आवडता कमेंट करून सांगा. आणि आजची बघूया कशी होता. आता घराकडे आपण एकदा केलेलो, एकदा साध्या भाताची केलेलो ना,
केली ना मागे हे इल्लो तेव्हा चंदोनी इल्लो तेव्हा.
बासमती सारखी.
हो.
आणि म्हणजे हे तांदूळ असतात ते शुभांगीचे असतात ना, हे वेगळे आहेत बासमतीचे.
नाही आणले ना. हो. हो.
अच्छा, हे वेगळे असतात. नाही तर रेग्युलर आम्ही शुभांगीचे तांदूळ जे विक्री करतो तेच जेवणासाठी वापरतो. तर त्याचा रिझल्ट तुमका कळात. दिव्याचे सिरियल चालू होते, आवाज येत असतो इकडे.
कारण 2 दिवस आता काही खाऊ मिळत ना.
म्हणजे
उद्या संकष्टी, परवा गुरुवार.
हां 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 ओके, गुरुवार आणि संकष्टी, नो नॉनव्हेज. आणि तो रस्ता बघू शकताय बघा, अजून कामच चालू आहे बघा. तेव्हा जोक मस्त बिर्याणीचा आनंद घेऊया.